नमस्कार, निवेदिता सराफ रेसिपीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आमच्या निवेदिता सराफ रेसिपीचा एक माझा उजवा हात आहे, तो म्हणजे आमचा रामेश्वर जगदाळे. मी आव्हान केलं होतं रामेश्वरसाठी, आम्ही मुलगी बघत होतो की जिला उत्तम मेथीची भाजी करता येईल, कारण त्याला भयंकर मेथी आवडते, ती तिच्याशी रामेश्वर लग्न करेन. लगेच आमचा व्हिडिओ गेला नाही तोच त्याला खरोखरच छान मुलगी मिळाली आणि त्याचं लग्न झालंय. तर आज आमच्या या निवेदिता सराफ रेसिपी या प्लॅटफॉर्मवरती काय म्हणूया, तर आमची सुनबाईच म्हणून पहिल्यांदा येते, तर अपर्णाचं मी स्वागत करते. ये अपर्णा, ही अपर्णा जगदाळे आमच्या रामेश्वरची बायको. आणि तुला येते ना का मेथीची भाजी करता?
हो, हो, हो. <chuckles>
<laughs> तर मी दाखवलेला मेथी मसाला केलास की नाही त्याच्यासाठी?
नक्की. हो.
<laughs> तर अपर्णा पण ना नोकरी करते. तू कुठे नोकरी करतेस?
येस. मी स्टेट स्ट्रीट आहे.
हा,
स्टेट स्ट्रीट नावाची कंपनी आहे, MNC.
अरे वा, व्हेरी नाईस. आणि तुझे वर्क अवर्स काय असतात?
12 to 9.
12 to 9 असं तिचे वर्क अवर्स असतात.
Yes.
म्हणजे तू रात्री उशिरा येत असशील, मग सकाळी जरा तुझं सगळं गडबड होत असेल ना कामाची.
हो, हो, हो. येस.
तर त्यामुळे अपर्णाला मी आज अशी एक रेसिपी दाखवणार आहे ज्याला आपण म्हणूया वन पॉट मील. त्यातून सगळे सध्या diet च्या मागे असतात, मग ग्लुटन नको, भात नको, हलकं काहीतरी खायला पाहिजे, त्याच्यात भाकऱ्या करायला तुम्हाला वेळ नसतो.
मागे असतात.
अशा वेळेला काय करायचं, तर मी तर तुला एक आज बाजरा खिचडी दाखवणार आहे.
ओके.
हा, बाजरा खिचडा, आपण खिचडाच म्हणूया त्याला.
Khichdi.
म्हणजे काय, त्याच्यामध्ये भाज्या पण आहेत. तर आपण काय म्हणूया, मला असं तुम्हाला काही वन पॉट मील्स शिकवायचे आहेत. म्हणजे मागे मी बाजरीचा डोसा पण दाखवला होता आणि त्याच्याबरोबर भाजीची चटणी, म्हणजे भाजी भाकरी खाल्ल्यासारखंच आहे, खूप सोपं होतं.
हो.
तर ही Khichdi पण ना पटकन होण्यासारखी, म्हणजे तू ऑफिसला जायच्या आधी पटकन बनवू शकतेस, स्वतःसाठी डबा नेऊ शकतेस, रामेश्वरला पण डबा देऊ शकतेस.
2.
आणि त्या एकाच खिचडीमध्ये बाजऱ्या पण आहे, ॲट the same time भरपूर साऱ्या भाज्या आहेत. हां, तर आपण आता ती बाजरा खिचडा बघूया का?
हो.
ये अपर्णा, ह्या बाजऱ्याचा जो खिचडा आपण करतोय ना त्याच्यासाठी आपण घेतले बाजरी. मी 1 कप बाजरी घेतली आहे. हां, आणि ती बाजरी साधारणतः 4-1 तास आपण भिजवून घ्यायची.
ओके. हं.
परत मगाशी मी म्हटलं तसं ही तुम्ही बाजरीची करू शकता, ज्वारीची करू शकता किंवा नाचणीची करू शकता, पण ज्वारी आणि बाजरीची जास्त छान होते ती Khichdi.
ओके.
हां, किंवा ते फॉक्सटेल मिलेट बघ अलीकडे मिळतं. अलीकडे खूप मिलेट्सचे वेगवेगळे प्रकार मिळतात, कारण अलीकडे मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना जरा बारीक वगैरे राहण्यासाठी ग्लुटन फ्री खायचं असतं, भात नको असं म्हणणं असतं, तर त्याच्यासाठी मी ही रेसिपी बेसिकली केली आहे.
हं, हं, हं. हां. हो.
आणि वन पॉट मील, जसं आता अपर्णासारख्या अजून कितीतरी बायका असतील ज्यांना पटकन स्वतःचं घरातलं आवरून नवऱ्याचा डबा स्वतःचा डबा घेऊन जायचंय, बाहेरचं खाण्यापेक्षा नेहमी घरचा डबा नेलेला बरा.
हो.
मी आणि अशोक आम्ही अजिबात बाहेरचं खात नाही. आम्ही संध्याकाळपर्यंतचा आमचे सगळे डबे बरोबर घेऊन जातो जाताना.
त्याच्यासाठी थोडंसं प्लॅनिंग करावं लागतं, पण ही तर एक सिम्पल गोष्ट आहे ना.
हो, हो, हो.
आता हे बाजरी काय रात्री समजा तू भिजत घातलीस, हां, तर सकाळी उठल्यावरती ना पाणी काढायचं आणि ही बाजरी मिक्सरमधनं फिरवून घ्यायची, हां, जी आपण आता घेणार आहोत.
भिजत घाल. हं, हं. ओके.
तर साहित्य बघूया.
हं, हं.
आपण 1 कप बाजरी घेतली आहे.
हं, हं.
ह्याच्यामध्ये ना मी फ्लॉवर, वाटाणा, गाजर, फरसबी आणि सिमला मिरची अशा भाज्या घेतल्यात.
शिमला मिरची.
आपल्याला ज्या पाहिजे त्या भाज्या घ्यायच्या, ज्या आत्ता घरात असतील त्या भाज्या घ्यायच्या. फक्त कोबी घेऊ नका, फळभाज्या जास्त करून घ्याव्यात त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. ओके.
म्हणजे जसं फ्लॉवर आहे, सिमला मिरची आहे, बटाटा पण चालेल.
आणि बटाटा?
मी आत्ता बटाटा घातला नाही कारण परत diet ला बटाटा खायचा नसतो म्हणून हां, बटाटा नाही घेतला पण चालेल ना, हरकत नाही, बटाटा घालू शकतेस तू.
चालेल. हो, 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 हो. हां, हां.
वाटाण्याचे सध्या चांगले मिळत आहेत वाटाणे बाहेर, त्यामुळे वाटाणा, गाजर छान आहे, खूप छान भाज्या अजून मिळत आहेत.
हं, हं, हं. सीझन चालू. हो.
तर फ्लॉवर, वाटाणा, गाजर, फरसबी, थोडी सिमला मिरची. आता ह्याचं प्रमाण तुम्ही घ्याल तितकं, म्हणजे ही एक कप Khichdi आहे, त्याला बघ ना जवळजवळ एक बाऊल भरून मी भाज्या घेतल्यात, थोड्या जास्त उलट, कारण भाज्या जास्त घेतल्यात आपण, कारण त्या भाज्यांचंच फ्लेवर येईल आणि ते भाज्या पोटात गेल्या पाहिजेत, त्या खाणं खूप गरजेचं आहे म्हणून.
सेम सेम क्वांटिटीमध्ये. जास्त. येस. हं, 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 हं. फ्लेवर येईल. पाहिजे. राइट.
तर भरपूर साऱ्या भाज्या आहेत, त्याबरोबर आपण थोडा एक कांदा घेतलाय कापून, थोडा लसूण आणि आलं घेतलंय, कारण ते टेस्टी पण लागलं पाहिजे.
हं, हं, हं. हां, हां, हां.
आता बाजरी थोडी उष्ण असते बघ, म्हणून आपण ही Khichdi करणार आहोत तुपात, जेणेकरून त्याची उष्णता कमी होईल.
हं, हं, हं. ओके. हीट कमी होईल.
आणि आपण ताकात ती शिजवणार आहोत.
हं, हं, हं.
ताकामुळे त्याचा आणखीन त्याची उष्णता जरा, जसं वरीचा भात आपण भगर खातो उपासाला बघ, ती जर तुम्ही ताकात शिजवलीत ना, कारण भगर पण उष्ण असते, त्यामुळे ती आपण ताकात शिजवावी.
उष्णता कमी होईल. हं, हं.
तसं आपण ताकामध्ये ही Khichdi शिजवणार आहोत.
ओके.
करायला लागूया आपण. हं बरं,
हं, हं, हं. खूपच कमी गोष्टी दिसतायत, पण ह्याच्यातून एवढं छान असं काहीतरी रेसिपी होते असं.
हा तेच मला म्हणायचंय की ही सोपी रेसिपी आहे, झटपट, आणि कसं वन मील म्हणजे एक वन पॉट मील, हे एक केलं ना दुसरं बरोबर न्यायची काही गरजच नाहीये तुम्हाला.
सोपी आणि झटपट. गरजच नाही.
<laughs> तर सर्वात पहिलं म्हणजे आपण ना ही पाणी काढून जरा बाजरी आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊया. बघितलंस?
येस.
हे बघितलं, हे असं आपल्याला दरदरीत असं वाटून घ्यायचंय, एकदम बारीक वाटायचं नाहीये. हां, आता आपण पहिल्यांदा घालूया तूप.
हं, हं, हं.
हं,
ओके.
तुपाने सुद्धा जरा एक थंडावा येतो, कारण आपल्याकडे हे ना मी गाईचं तूप वापरते, हां, त्याच्यामुळे त्यांनी एकदम प्युअर गाईचं तूप आहे, त्याच्यामुळे त्यांनी आणखीन एक थंडावा येतो.
हं, हं, हं. हं, हं.
मला त्याच्यातनं जिरं दे आता, बघ जिरं आहे ना.
अ,
आता पहिल्यांदा आपण तूप थोडं गरम करूया. ते तूप गरम झालं ना, जरा आपण मोठा करूया गॅस, की आपण पहिले त्याच्यात घालूया जिरे. आता ह्याच्यामध्ये आपण गरम मसाला मुद्दामून घालत नाही आहोत, कारण बाजरी ऑलरेडी जरा उष्ण असते.
नाही. असते, राइट.
समजा ही तुम्ही ज्वारीची केली तर एखादे 2-4 मिरे घातलेत तरी चालतील, पण आपण गरम मसाला मी मुद्दामून अवॉइड करते.
हं, हं, हं.
हे ठेवून द्या. आपण जिरं घातलंय. आता त्याच्यामध्ये घालूया थोडंसं हिंग. हिंग नेहमी ना पोटाला चांगलं असतं, हिंग वातहारक असतं ना, त्यामुळे थोडं आपण त्याच्यामध्ये घालूया हिंग.
हां.
हिंग आणि जिरं घातलंय. हां, आता आपण त्याच्यात घालूया थोडं लसूण.
जस्ट चवीपुरता, असं खूप त्याला फार फ्लेवर्सची गरजच नाही आहे. आणि थोडा अगदी किंचित आलं, हां बस हे एवढं घातलं ना हां की झालं.
हं, हं.
आता आपण जरा ते छान परतून घेऊया. जिरं, लसूण, आलं आणि कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर घाला नाही तर नका घालू.
हं, हं, हं.
मी आपला घालतेय थोडंसं त्याला फ्लेवर यायला कांद्याचा, आपण कांदा घालूया त्याच्यावर.
फ्लेवर आहे.
इव्हन ह्याची ना अशी ज्वारीची पण सुंदर होते माहितीये Khichdi.
हं.
फॉक्सटेल मिलेट असतात किंवा काय म्हणूया आपण वेगवेगळ्या अलीकडे मिलेट्सचे प्रकार मिळतात.
हं.
कुट्टू मिळतं किंवा ते बकव्हीट म्हणतात बघ, बकव्हीट म्हणजे व्हीट नसतं त्याच्यामध्ये, पण ते पण मिलेटचाच एक प्रकार आहे. ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींची ही Khichdi बनवू शकते.
आणि इव्हन आपण मिक्स पण करू शकतो.
हो हो, मिक्स पण करू शकतो, अगदी अगदी अगदीच करू शकतो.
मिक्स पण करू.
ज्वारीची पण मी केली, ही ज्वारीचीही चांगली लागते.
हं, हं.
पण जर तुम्हाला गहू खायचे नाहीयेत आणि तुम्हाला तांदूळ खायचे नाहीयेत, तुम्हाला ते अवॉइड करायचंय, पण भरपूर साऱ्या भाज्या तुमच्या पोटात गेल्याच पाहिजेत, मग अशी बाजरीची किंवा ज्वारीची Khichdi नक्कीच छान लागेल.
नक्कीच छान लागेल आणि पौष्टिक सुद्धा.
पौष्टिक, मेन म्हणजे पौष्टिक सुद्धा. आणि किती सोपं बघ ना, तुला हे एवढंच करून न्यायचंय, मग चपाती करायला नको, भाकरी करायला नको, अर्धा तास पण नाही, 20-15-20 मिनिटात होऊन जाणार तुझं हे.
करू नये. हार्डली अर्ध्या तासात तयारी सकट मिनिटात खूप झाली.
आणि एवढं एकच नेलं ना, बरोबर घेऊन गेलं किंवा झालं, एक बरोबर कोशिंबीर न्यायची झालं.
झालं. कोशिंबीर.
<laughs> ऑफिसमध्ये जाणाऱ्या बायकांसाठी हे खास करून खूप सोपी गोष्ट आहे.
खूप खूप.
कांदा ना असं खूप शिजवायची गरज नाही, कारण कुकरमध्ये तो शिजणार आहे.
हं.
हा काही आपण बिर्याणी नाही करत आहोत, ही Khichdi आहे, त्याच्यामुळे ना एवढा कांदा बस केलेला. आता त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा घालूया सगळ्या भाज्या घालते आधी मी. हे बघ, मस्त त्या भाज्या थोड्या अशा परतून घ्यायच्या. आणि भाज्या कुठल्याही काही घ्या, तुम्हाला ज्या हव्या त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता.
हं.
मी मेनली फळभाज्यात जास्त करून, आपण त्याच्यात कोबी वगैरे मी घालत नाही, कोबीला पाणी सुटतं म्हणून.
सोपं.
युजली फ्लॉवर, वाटाणा, गाजर, फरसबी ह्या मेजरली भाज्या मी त्याच्यात घालते. तुला वाटलं तर तुम्ही याच्यात तोंडली घालू शकता, तोंडली पण छान लागतात माहिती आहे, याच्यात तोंडली घालू शकता.
हो, हो.
टिंडा मिळतो बघ, टिंडा मिळतो ते जे, तो घालू शकता.
टिंडा हां. तोंडल्यासारखाच दिसतो.
हां, त्यात टिंडा घातला तरी तोही चांगला लागतो. तुला वाटलं तर बटाटा घालू शकतेस तू याच्यात अजून. हे बस, जरा थोड्या परतून घेतल्या ना भाज्या की आपण घालूया त्याच्यावरती हा बाजरा.
हं.
आपण भाज्या जास्त आणि बाजरा कमी घेतलाय बघशील तर,
हं, हं, हं.
कारण त्या भाज्यांचा आपल्याला म्हणजे आपण खाताना पण मला असं वाटतं, मी बऱ्याचदा भाजी जास्त पण भाकरी एवढीशी छोटी किंवा चपाती म्हणजे कार्ब्स कमी खाते पण भाज्या जास्त खातो.
हं. भाजी जास्त. येस. हां.
आता ह्याच्यामध्ये कोणाला वाटत असेल तर ते डाळ पण घालू शकतात, पण मला वाटतं भाजी आणि हे इनफ आहे.
हं.
डाळ घालायची गरजच नाही. हे बघितलं तर कशा भाज्या आणि हे आता मिक्स छान आपण परतून घेतलं. आता त्याच्यामध्ये आपण घालूया हळद. दे थोडी हळद, अगदी थोडं तिखट. हे तिखट करायचीच नसते Khichdi, गरम मसाला नाही, तिखट नाही, हे अगदी फक्त एवढंच आपण तिखट घालूया त्याला, बस चवीपुरतं.
हं, थोडंसं चवी.
हां, आणि गोडा मसाला घालूया आपण, जो हा माझा घरी, हा माझा हा घरी केलेला गोडा मसाला असतो, ज्याची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती मसाले भाताच्या व्हिडिओमध्ये टाकली.
हं, हं.
मसाले भात आणि जेव्हा मी टोमॅटोचं सार केलं तर माझी आई मसाले भाताचा तो स्पेशल मसाला बनवायची. त्याला वास बघ किती सुंदर आहे, है ना.
हं. खरंच.
हा आपण ह्याच्यात टाकूया 1 चमचा असा, बस झाला, इनफ. कुठलाही मसाले जास्त टाकायची गरजच नाहीये त्याला.
ॲक्चुअली भाज्यांचा फ्लेवरच जास्त आहे.
हा आहे. आणि मला असं वाटतं आमची आई नेहमी म्हणायची, अति मसाले टाकून ना पदार्थ तुम्ही बिघडवू नका, मग त्या मसाल्यांचाच सगळा स्वाद राहतो, त्या भाजीचा स्वाद निघून जातो. झालं, आता हे सगळं परतून झालंय आपलं. आता ह्याच्यात आपण घालूया ताक. आणि ताक असं जाड नाही आपलं, हे पातळच आहे ताक. मला असं वाटतं आपण थोडंसं त्याच्यात अजून पाणी घालूया.
पाणी
हां, कारण ते काय ना खिचडा आहे ना तो, ते असं पॉरिज सारखं असं थोडंसं काय म्हणूया आपण मऊ, आणखीन जरा असं सॉफ्ट आणि थोडंसं वॉटरीच असते ती Khichdi, खिमटीसारखी दिसते, खिचडा म्हणतो आपण तसं आहे ते, असं सुकं सुकं नाही होता कामा.
शिजायला सॉफ्ट झालं पाहिजे. Khichdi. खिमटी. हं. हां.
तर थोडं मी अजून गरम पाणी घालते त्याच्यात. आणि त्या 1 कप बाजरीमध्ये ऑलमोस्ट 2 जणांची Khichdi बनते बघ, हे ना, तुझ्यासाठी आणि रामेश्वरसाठी दोघांसाठी बनवू शकते बघ.
नक्की, नक्की बनवणार मी.
<laughs> डबा घेऊन जायला एकदम सोपी गोष्ट आहे ना. आपण थोडं मीठ घालूया.
हं.
आता आपण कुकरचं झाकण लावून ह्याच्या आता प्रत्येकाच्या कुकरचं वेगवेगळं असतं ना, काही लोकांना कमी शिट्या घ्याव्या लागतात, जास्त घ्याव्या लागतात.
हं, हं, हं.
मी आता ह्याच्या घेणार आहे 3 शिट्या.
ओके.
3 शिट्यामध्ये ते शिजेल आणि मग ते कुकरचं झाकण पडेपर्यंत पण शिजतं ना परत.
हां, हां, हां.
आपण आता कुकर बंद करून आता आपण वाट बघूया. <laughs> आता जरा कुकरचं झाकण पडेपर्यंत आपण थांबूया आणि मग बघूया आपली Khichdi कशी झाली आहे.
मस्तच झाली असणार आहे.
<laughs> छान येतोय ना.
फ्रेग्रन्स तिचा एवढा छान येतोय. हं.
आता बघूया.
वाह!
आपला खिचडा मस्त झालेला आहे.
मस्त झालेलं आहे एकदम
हे बघ, सगळीकडनं छान झाला आहे. जर आपण खाली लागली नाही, काही नाही. 4 शिट्ट्यांचं गणित बरोबर होतं.
परफेक्ट.
आता आपण हे सर्व करूया छानशा बोलमधनं.
येस.
तयार आहे आपला बाजरीचा खिचडा.
खिचडा.
खूप त्याच्यामध्ये मस्त मस्त भाज्या घातल्या आहेत आपण आणि असं छान पॉरिज सारखं एक होलसम मील आहे ते, वन पॉट मील आहे. त्याचबरोबर ना मी हे मिरगुंड, आमच्याकडे कोकणामध्ये अशी पापडाचाच प्रकार असतो तर त्याला मिरगुंड म्हणतात. ही मिरगुंड मी तळली नाही आहेत, ही ना नुसती मायक्रोवेव्हमध्ये ठेवलेली आहेत.
ओके. अरे वा, मला वाटलं तळली आहेस.
नाही, डीप फ्राईड अजिबात नाही आहेत, नुसती मायक्रोवेव्हमध्ये ठेवली आहेत आणि एक मीडियम हीटवरती.
म्हणजे अजून एक पौष्टिक विदाउट ऑइल.
हा, ह्याच्यावर काहीतरी खावंसं वाटलं तर तुम्ही तळलेला पापड खायचा किंवा तळलेलं काही खाण्यापेक्षा मस्त ही मायक्रोवेव्हमध्ये केलेली मिरगुंड खाऊ शकता आणि ही Khichdi खाऊ शकता.
मिरची खाऊ शकतो.
मग तुला आवडली की नाही Khichdi? घे <laughs> आता हे कर तुझ्यासाठी पण आणि नवऱ्यासाठी पण आणि सासरच्यांसाठी पण.
खूप जास्त. आणि तुम्हाला पण पाठवेन करून नक्की.
<laughs> ती आमच्याकडे पहिल्यांदा आली आहे लग्न झाल्यानंतर, म्हणून तिची ओटी भरली, म्हणून आमचे हे हळद कुंकू तुम्हाला दिसतंय.
हो.
<laughs> आता खा आणि कसं वाटतंय सांग.
ऍक्च्युली मी खाल्ली आणि खूप छान झाले. आणि मी सर्वांना सांगेन, ज्या वर्किंग वुमन आहेत, ही झटपट अशी रेसिपी आहे आणि पौष्टिक आहे. वेट नाहीये त्याच्यात गेन होणार आणि असं काहीच नाहीये, खूप जास्त पौष्टिक आहे. सगळ्यांना सांगेन की करा आणि मी तर नक्कीच ट्राय करणार आहे. <laughs> आणि thank you, इतकं म्हणजे आईने शिकवल्यासारखं शिकवलं मला. खूप असं वाटलंच नाही की मी कोणाकडून अशा मोठ्या व्यक्तीकडून शिकते, एकदम आईसारखं फिलिंग आलं.
Good good, thank you.
आणि thank you so much.
Yes. मग तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि
बेल आयकन hit करा.
करेक्ट बेल आयकनला हिट करायला विसरू नका. आणि अशा मस्त मस्त रेसिपीजसाठी बघत राहा
Nivedita Saraf recipes.
Thank you. <laughs>